पहा जनहित न्यूज महाराष्ट्र आधी आपल्या मोबाईलवर आमदार विश्वनाथ भोईर यांचा पाच दशकांहून अधिकची परंपरा असणारा घरगुती गणेशोत्सव गणेशोत्सव आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याणमधील आमदार भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला पुढच्या वेळीही आपणच सा आमदार असावं आणि आमदार म्हणूनच आपल्या हातून बाप्पांची सेवा व्हावी अशी बाप्पा चरणी प्रार्थना करत असल्याचंही आमदार विश्वनाथ भोईल यांनी सांगितलं प्रतिनिधी इस्माइल शेख जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याण हा जो गणपती आमचा आहे हा माझ्या नवसाचा हो आहे मला आता पंचावन्न वर्ष झाली तसे गणपतीला सुद्धा पंचावन्न वर्ष झाली पंचावन्न पंचावन वर्षापासून ह्या बाप्पाची सेवा आमचं कुटुंब करीत आहेत आता दुसरी पिढी तिसरी पिढी चौथी पिढीसुद्धा ह्या उत्सवामध्ये म्हणजे आमच्या घरगुती गणेश दर्शनामध्ये सामील होते आणि अनंत चतुर्दशीपर्यंत बाप्पा असतो घरी फार वेळ म्हणजे असं जे आपण वर्षभर कामाचा श ताण असतो किंवा इतर ज्या गोष्टी असतात ते ह्या दहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये तर इतर ताण तर भरपूरच असतो म्हणजे गणपती दर्शन कल्याणमधले सर्व करायचं तर हो सर्व हो आ, दिवस, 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 ते तो भरपूर हे असतो परंतु तरी पण एक आपल्या घरी बाप्पा आहे आणि मग रात्री आल्यानंतर बाप्पाकडे बघितलं किंवा सकाळी उठल्यानंतर बाप्पाकडे बघितलं तर मन प्रसन्न होतं आणि सर्व कल्याणमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये हा गणेशोत्सव आता साजरा होतो आहे काही ठिकाणी दीड दिवस असतो काही ठिकाणी अडीच दिवस पाच दिवस सात दिवस गौरींबरोबर आणि त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीला सर्वकडे हा विसर्जन सोला होतो तर महाराष्ट्रामध्ये वस्तुता जर बघायचं झालं तर सन में में हा सण फार मोठ्या प्रमाणात म्हणजे मी परवा दिवशी एका पेपरला आपल्याच मीडियामध्ये एका पेपरला हे केलं की फक्त मुंबईमध्ये नव्वद हजार कोटीची उलाढाल ह्या गणेशोत्सवामध्ये झालेली आहे म्हणजे आर्थिक बाजूसुद्धा आपल्या महाराष्ट्राची ह्या गणेशोत्सवामध्ये सांभाळली जाते असं हा बाप्पा आता सगळीकडे विराजमान झालेला आहे मी सर्व आपल्यामार्फत सर्व नागरिकांना बाप्पाकडे विनंती करतो की सर्व नागरिकांना सुख समृद्धी ऐश्वर आणि चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं बलिराजा सुखी व्हावं कामगार कष्टकरी सुखी व्हावं परिसरातील सर्व जनता बाप्पाने सुखी ठेवावी आणि सकारात्मकता यायला पाहिजे माणसाच्या विचारामध्ये नकारात्मक दूर व्हावी ज्या घटना घडतायत आपल्याकडे त्या घटना कुठेतरी बाप्पाने त्यांना सुबुद्धी द्यावी आणि सर्वांना सुखी ठेवावं ही बाप्पाच्या मी विनंती करेल आपल्याकडे नव काय मागितलं नाही अजूनपर्यंत मागितलं नाही <laughs> कारण बघा माझा बाप्पांवरती पूर्ण विश्वास आहे मी फार पूर्वीपासून बाप्पांची सेवा करत आलेला आहे त्यामुळे मला वाटतं न मागता सुद्धा बाप्पा जे असेल माझ्या पदरात येणारं ते नक्की देईल कारण मी मागत राहिलो महाराष्ट्रातील पूर्ण जनता मागत राहिली तुम्ही पण पत्रकार बंधू काय ना काय मागत असाल तर मग ते सगळ्यांचं बर्डन बापावर नको म्हणून मी अजून काही मागितलं नाही परंतु आता तुम्ही आठवण करून दिले तर मी आता नक्की मागेन की बाबा पुढच्या वेळेला पण मीच आमदार असावं आणि आमदार म्हणून बाप्पाची सेवा माझ्या हातून व्हावी एवढीच मागणी बाप्पाच्यांनी करतो